नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक आणि चवदार भाजी भरली कारली. थोडीशी कडवट पण मसालेदार खमंग. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर इथे मध्यम आकाराची 3 कारली घ्यायची आहे. नंतर कारल्याची टोकं कापून त्याला 3 आकारात कापून घ्यायचे आहे आणि मध्ये चिरा द्यायचा आहे. आतील बिया पूर्ण काढून घ्यायच्या आहे. कारली ही जरी कडू असली पण ती खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. साखर नियंत्रणात ठेवते, पचनतंत्र सुधारते, रक्तशुद्धी करते, वजन कमी करायला मदत करते, त्वचा केसांसाठी फायदेशीर, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि कर्करोग विरोधी आहे. त्यानंतर इथे कढईमध्ये थोडं पाणी गरम करायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि चिमूटभर हळद घालायची आहे आणि यामध्ये हे कारले आपल्याला 20 मिनिटं उकडून घ्यायचे आहेत, जेणेकरून यामधला कडूपणा कमी होईल आणि कारले पण छान सॉफ्ट होतील. तर त्यानंतर बघू शकता हे कारले आपले छान वाफून घेतलेले आहेत, छान शिजलेले आहेत. तर हे आपण साईडला काढून घेऊया आणि नंतर हे स्वच्छ धुवून साईडला ठेवायचे आहे. नंतर इथे मसाला तयार करायचा आहे. इथे मी 1 वाटी बेसन थोड्याशा तेलामध्ये भाजून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. नंतर इथे 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा तिखट घातलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अशा प्रकारे हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा मसाला मी डब्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये गरम करून तेल घातल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याला बाइंडिंग छान येते. तर अशा प्रकारे हा मसाला आपला तयार आहे. हा मसाला आपल्याला या कारल्यांमध्ये भरायचा आहे. मसाला छान दाबून दाबून भरायचा आहे. ही कारल्याची भाजी खायला कडू असते, पण भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खायला खूप छान लागते आणि आरोग्याला पण उत्तम असते. तर ही कारल्याची भाजी सगळ्यांना खायलाच पाहिजे. तर हे बघा, अशा प्रकारे आपली छान भरून झालेली आहे.
त्यानंतर कढईमध्ये थोडं तेल घालून यामध्ये आपल्याला ही भरली कारली सावधपणे टाकायची आहे. अशा प्रकारे टाकून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून ही आपल्याला 15-20 मिनटं छान परतून घ्यायची आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच पारंपरिक आणि घरगुती पदार्थ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे ही आरत परत करायची आहे चिमट्याच्या साहाय्याने आणि 15-20 मिनटं थोडीशी वाफवून घ्यायची आहे. चवीला अप्रतिम लागते. भाकरीसोबत, भाजीसोबत किंवा वरण भातासोबत तुम्ही याला खाऊ शकता. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.